अशी काही तिकीट मिळते. निजामाबाद ते सोलापूर 0 रुपये. पण आपल्या महाराष्ट्राचा दिलदारपणा सगळ्या जगाला माहिती आहे. माऊली बसलो इकडं. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी भूषण गावडे स्वागत करतो आपल्या भारतातल्या 2014 साली 29व्या राज्य स्थापन झालेले तेलंगणामधून. महाराष्ट्र राज्य परिवहन एसटी महामंडळाचा आवडेल तिथे कुठेही प्रवास असा 4 दिवसांचा पास काढलाय. पहिला प्रवास मी केला कराड, विटा, शेगाव. नंतर आलो मी अकोला निजामाबाद. कालच प्रवास केला अकोला निजामाबाद आंतरराज्य आणि आज देखील माझा आंतरराज्य ते महाराष्ट्र प्रवास होणार थेट सोलापूर जिल्ह्यामध्ये. वाजले सकाळचे 6:10. लोकेशन तेलंगणा राज्यातील निजामाबाद जिल्हा आणि निजामाबादचे हे TGSRTC बस स्थानक. संपूर्ण अशी रांग लागली आहे, जसं आपल्या पंढरपूरचं बसस्थानक आहे 1 ते 25, 30, 35 तसं काही. आणि समोर आपल्या एसटी महामंडळाच्या मुक्कामी गाड्या लागली आहे. त्यापैकी मी काल प्रवास करून आलो अकोला निजामाबाद. निजामाबाद या शहरामध्ये आपल्या एसटी महामंडळाच्या सोलापूर जिल्ह्यातून काही मुक्कामी गाड्या येतात. मंगळवेढा निजामाबाद, पंढरपूर निजामाबाद आणि लातूर आगाराची देखील येते उदगीर, दुसरी छत्रपती संभाजी महाराज नगर. आणि या सर्वांमधून आपला प्रवास होणार निजामाबाद ते पंढरपूर मार्गे लातूर, तुळजापूर या दिशेने, म्हणजे सोलापूरला जायचंय. कारण जी दुसरी बस आहे कुर्डुवाडी मार्गे, ती बस सोलापूरला जात नाही. ही वाली बस जाईल पंढरपूर निजामाबाद, त्यांचीच आहे पंढरपूर आगाराची. अजून वेळ आहे, म्हटलं नाश्ता करून घेऊ. या ठिकाणी बस स्टँडमध्ये कॅन्टीनच आहे. नाश्ता घेतलाय 40 रुपयाचा भजी, 4 भजी गरम गरम आहेत हा. आणि समोर चटणी, खोबऱ्याची चटणी, साबुदाणा म्हणतो का? साबुदाणा, साबुदाणा आणि चटणीसोबत लावून खाला ना नंबर 1. गरमागरम चहा पिऊन घेऊ. काल मी ज्या बसने प्रवास केला अकोला निजामाबाद, त्या बसचे बस चालक, बस वाहक हे दोघे पुन्हा एकदा भेट झाली. नमस्कार माऊली, जय गजानन.
निजामाबाद या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आपल्या एसटी महामंडळाचे एकूण 5 मुक्कामी बसेस येतात. 2 पंढरपूर, एक मंगळवेढा, एक उदगीर आणि 5वी छत्रपती संभाजी महाराज नगर. सकाळी 6:30 बार्शी मार्गे बस जाते पंढरपूर, ती 6:30 गेली. दुसरी मंगळवेढा 7 वाजता आणि आपल्याला 7:30ची बस आहे निजामाबाद पंढरपूर मार्गे मुखेड, लातूर, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर. या ठिकाणी एक छोटंसं कुटुंब आहे जे राहणार इकडचेच. तुम्ही राहायला कुठे प्रॉपर? निजामाबादचे. म्हणजे तुम्हाला तेलुगू, मराठी, हिंदी सगळं येतं. आणि ह्या माऊली अंबाजोगाई. ओके, हरकत नाही. बरं मावशी, तुम्ही सांगा, तेलंगणाच्या कोणत्या बसेसमध्ये महिलांना मोफत प्रवास आहे?
म्हणजे आता तसं काय म्हणजे फ्री
फ्री म्हणतो नाही की या बसमध्ये, त्या बस असतात.
म्हणजे अशा ह्या बसावर फ्री असतात.
कोणत्या बी
साध्या बसेसमध्ये, म्हणजे AC electric बसमध्ये अजिबात नाही,
साधी बस असतात.
नाही नाही,
पूर्ण तिकीट.
हा, पूर्ण.
ओके, बरोबर. म्हणजे बघा, जे कोणी व्हिडिओ बघतात या भागातून, तर फक्त आणि फक्त साध्या बसेसमध्येच फ्रीमध्ये सवलत आहे, बाकी इतर कुठेही नाही. फलाट क्रमांक 8 नंबरला आपली बस लागली आहे. 3 भाषेमध्ये संवाद आहेत, एक तेलुगू, दुसरं इंग्लिश आणि तिसरं उर्दूमध्ये. जर माऊली बघता जाईल जरा, अशी काही संपूर्ण आपली आतमधून बस आहे. म्हणजे बऱ्यापैकी बस जागेवर पॅक झाली आहे आणि मला जी सीट मिळाली आहे ही वाली, या सीटवरती बसून आज आपण प्रवास करणार सोलापूरपर्यंत. का रे बच्चा लोक, चहा नाश्ता केला का तुम्ही?
केला.
काय काय केला?
चहा आणि खारी खाल्ली.
चहा आणि अरे वा, तू काय खाला बाळा?
खारी.
खारी का टोस्ट?
खारी.
मी ज्या बसने प्रवास करतोय तिचा टायमिंग आहे सकाळी 7:30 वाजता, जी मला सोलापूरला सोडेल संध्याकाळी 4, 5, 5, 5:30 पकडून चालू आपण. ऑन टाइम आपली बस रवाना होते निजामाबाद बस स्थानकातून TGSRTC. आपल्या आजच्या सोलापूर ढिंच्या प्रवासाला सुरुवात करूया पंढरीनाथ भगवान यांच्या नामस्मरणाने. बोला पुंडलिक वरदे हर विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. तेलंगणा राज्यातील निजामाबाद मध्ये हार्दिक स्वागत. तेलंगणा राष्ट्रलोनी निजामाबाद को स्वागतम. पंढरपूर दिशेने जाणाऱ्या बसने आपल्या प्रवासाला सुरुवात झाली. एकूण अंतर, तिकीट भाडे, सवलती आणि तेलंगणा राज्यातील महिलांना महाराष्ट्रातल्या बसमध्ये 50% तिकीट प्रवास मिळणार की नाही हे आपल्याला पुढे समजेलच.
सोबतीने चालता तुझ्या आयुष्य सारे निराळे.
भास की आभास हा छळे तुला छळे मला.
भास की भास हा छळी तुला छळी मला.
कोपऱ्याची गाडी लागली ना तशी चिटकून लावा त्याला. हा, पलीकडे पलीकडली पलीकडली. तिथं स्टॉप आहे आपला. चला बोधन, चला बोधन. हा, लावा चिटकून चिटकून इकडे इकडे इकडे.
25 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करत ठीक सकाळी 8 वाजून 20 मिनिटांनी आपली बस पोचली बोधन बस स्थानकामध्ये. निजामाबाद जिल्ह्यातील एक मुख्य शहर बोधन. एकूण प्रवासी अंतर आहे 25 किलोमीटर आणि इथून 25 किलोमीटरवरती आपल्या महाराष्ट्राची सीमा आहे, म्हणजे आपण डायरेक्ट प्रवेश करू बिलोलीमध्ये. कमेंट करून सांगा कोण कोण व्हिडिओ बघतंय बोधन मधून, कारण बोधनची देवी माता आहे रेणुका माता. कोणी कोणी भेट दिली आहे, दर्शन केले, नक्कीच कमेंट करून सांगा. तेलंगणा राज्याचे बसेस आहेत ठीकठाक आहेत दिसायला पण, पण त्यांचे बस स्टँड देखील नंबर 1. सगळीकडे स्वच्छता आहे, असं कोण पान खाऊन म्हणा किंवा गुटखा खाऊन थुकलेला कोण दिसत नाही. कर्नाटकच्या बसेस म्हणा किंवा त्यांचे बस स्टँड, इव्हन तेलंगणाचे स्वच्छतेमध्ये नंबर 1 आपल्या महाराष्ट्राचे देखील आहेत, परंतु काय आहे, पुचक, पुचक. ज्या हॉटेलला आपली गाडी थांबली आहे चहा नाश्त्यासाठी, hotel Pandharpur tiffin and meals. सगळीकडे झुंबड उडाली आहे, स्पेशली पुरी भाजी, इडली, मेदूवडा नंबर 1. चहा नाश्ता माझा झालेलाच आहे निजामाबादला, त्यामुळे आज जास्त आता खायची गरज नाही. माझा आजचा जो प्रवास होतोय तो एसटी महामंडळाच्या अधिकृत आवडेल तिथे कुठेही प्रवास या पास योजनेअंतर्गत दिनांक 4 नोव्हेंबरला काढला होता आणि आज 7 तारीख, 7 नोव्हेंबरला माझा हा प्रवास होतोय निजामाबाद पंढरपूरचा. 4 दिवसांचा मी 1800-1800चा शिवशाही पास काढला होता. आज शेवटचा दिवस आहे. रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत चालेल, त्यानंतर पास ग्राह्य धरला जाणार नाही. माझा प्रवास सोलापूरपर्यंतच आहे. अशी काही तिकीट मिळते निजामाबाद ते सोलापूर 0 रुपये. योजना कोणती? आवडेल तिथे कुठेही प्रवास. तेलंगणा राज्यातील महिलांना म्हणजे इकडच्या स्थानिक महिलांना त्यांच्या राज्यातील परिवहन बसेसमध्ये मोफत प्रवास आहे, 0 रुपये. फक्त आधार कार्ड दाखवा आणि प्रवास करा. पण आपल्या महाराष्ट्राच्या लालपरीमध्ये त्या महिलांनी प्रवास केला तर बाउंड्रीपर्यंत पूर्ण तिकीट घ्यायचंय आणि महाराष्ट्राच्या पुढे गेले 50% तिकीट सवलत सुरू. तर आपल्यासोबत मुखेडपर्यंत आजी प्रवास करतायत, त्यांना वाटलं की मला पूर्ण तिकीट लागेल, पण असं काय नसून बाउंड्रीपर्यंत म्हणजे 25 किलोमीटरची बाउंड्री आहे तिथपर्यंत फुल तिकीट आणि मग पुढे हाफ तिकीट प्रवास सुरू. आणि विश्वास नाही ठेवणार, त्यांना इतका आनंद झाला की त्यांना वाटलं होतं की फक्त महाराष्ट्राच्याच महिलांना 50% तिकीट आहे, बाकी कोणाला नाही. तर असं काही नसून तुम्ही कोणत्याही राज्यातून या किंवा कोणत्याही देशातून या, महाराष्ट्र अंतर्गत लालपरीने प्रवास करताय तर तुम्हाला 50% तिकीट भाडे मिळेल. मग ती बस कोणतीही असो, लालपरी, शिवशाही, शिवाई, शिवनेरी किंवा एशियाड वगैरे सर्व काही. बाकीच्या राज्यांमध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या महिलांना मोफत प्रवास दिला जाणार नाही. बाकीच्या राज्यांनी कितीही काही सवलती आणून दे, पण आपल्या महाराष्ट्राचा दिलदारपणा सगळ्या जगाला माहिती आहे.
थोड्याच वेळात आपण आता प्रवेश करू महाराष्ट्र राज्यामध्ये. आणि या साईडला पाहू शकता रोडच्या दोन्ही बाजूनी धान्य ठेवलेले सुकवायला सगळं. एखादा कोण चुकून नवीन आला ओव्हरटेकच्या नादामध्ये, त्याची गाडी डायरेक्ट धान्यात जायची सरळ. तेलंगणा आणि महाराष्ट्र या दोन राज्यांना जोडणारी नदी मांजरा नदी. स्वागतम सुस्वागतम आपल्या महाराष्ट्र राज्यातील नांदेड जिल्ह्यातल्या बिलोली तालुक्यातील बिलोली बस स्थानकामध्ये. जगातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यात गेलो, बस स्थानकात गेलो, राज्यात गेलो किंवा इतर कुठेही, पण घरी आपल्या मातीमध्ये येऊन जो आनंद आहे ना, तो वेगळा. सकाळी 9 वाजून 20 मिनिटांनी आपली बस पोहोचली बिलोली बस स्थानकामध्ये. महाराष्ट्र तेलंगणा या सीमेजवळील एसटी महामंडळाचं बिलोली बस स्थानक. आपली बस आली फ्लॅट क्रमांक 3 नंबरला, ज्या बसेस पास होतात लातूर, पंढरपूर या दिशेने. छोटंसं बस स्टँड आहे, पण स्वच्छता आणि इकडचं राहणीमान प्लस आजूबाजू परिसर नीटनेटकामध्ये आहे. मस्तपैकी थंड वातावरण झालंय, कारण निसर्गाच्या सानिध्यामध्ये वसलेले बिलोली बस स्थानक. हे बस स्थानक पाहून मला आमच्या वेंगुर्ले बस स्थानकाची आठवण झाली. एकदम कोपऱ्यामध्ये शांत निर्मळ सुशेगात वेंगुर्ले बस स्थानक, तसंच नांदेडचे बिलोली बस स्थानक. चला आता आपल्या महाराष्ट्राच्या हद्दीमध्ये बस आली, भरायला सुरुवात. माऊली बसलो इकडं. बिलोली नंतर येणारा नरसिंह, पुढे मुखेड आणि मग असं करत पोहोचू आपण लातूरला. बिलोलीला ते पोरगं बसलं, म्हणलं बस बिंदास, काय टेन्शन नाही, भूषण गावडे आहे जिंदाबाद. आणि आपल्याला काय सवयच आहे उभं राहून प्रवास करायची. बाकी इकडचा परिसर, इकडचे रस्ते, इकडच्या लोकांचं जे राहणीमान, सोबत अन्न पदार्थ, वस्त्र निवारा, सर्व काही एकदम नॉस्टॅल्जिया, जबरदस्त. या भागातून मी पहिल्यांदा प्रवास करतोय. इतर जे रेग्युलर प्रवास करतात त्यांना सवय आहे, पण या भागातून प्रवास करायचा आनंद स्पेशली थंडीमध्ये वेगळाच.
चला नरसी, चला नरसी.
3 तासाचा प्रवास करत आपली बस पोचली मुखेड. मुखेड बस स्थानकात बाहेर जायची हिंमत होणार नाही, एवढी तुफानी गर्दी झालेली आहे. वाहक दादा बोलले पहिली सीट आटून घे, मस्तपैकी बस आणि मग पुढचा प्रवास एन्जॉय करू. मुखेडला आली आणि आपली बस आता बऱ्यापैकी रिकामी होते. जेवढी रिकामी होते तेवढी भरणार. आतापर्यंत 100 किलोमीटरचा प्रवास पूर्ण केला निजामाबाद ते मुखेड पर्यंत. अजून 100 किलोमीटरचा प्रवास गाठायचा आहे लातूरसाठी. येणारा जो पुढील स्टॉप आहे जळकोट. जळकोट काय जाम, हा जळकोट पर्यंत नांदेड जिल्ह्याची हद्द होते समाप्त आणि मग जाम मध्ये प्रवेश करू लातूर जिल्हा. बोललो होतो ना, जेवढी बस आपली होणार रिकामी तेवढीच भरणार देखील. बघू शकता. या भावांनो बिस्किट खा, खाऊन बघ कसं आहे मुंबईचं बिस्किट, शुगर फ्री. या भाऊ बिस्किट खा हळू हळू. अहो तुम्ही एक एक काय घेऊन राहिले, दोन दोन घ्या ना बाप्पा. अरे घे की, परेशान ना व्हायचं, खाऊन राहायचं. एसटीचा प्रवास म्हटला की अनोळखी माणसासोबत ओळखीच्या अशा गाठीभेटी होतात, सोबत खानपान असलं तर बाई नाद खुळा. भयानक गर्दीतून पुढे जाणं आता काही शक्य होणार नाही. आता आपण डायरेक्ट भेटू चाकूर नंतर लातूर.
लागली ही ओढ तुझी आज या मनाला, पाहतो मी वाट तुझी खास या क्षणाला. तुझ्या स्पर्शाने मला लागला हा छंद असा, बोलण्यातून हा तुझ्या वाजतो मृदुंग जसा. चाहूल लागली तुझ्या येण्याची आज, दिपले हे डोळे माझे पाहुनी तुझा हा साज.
पब्लिक लातूर बोलते, लातूर. 5.5 तासांमध्ये 200 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करत आपली बस पोचली लातूर जिल्ह्यातल्या लातूर CBS मध्ये, लातूर मध्यवर्ती बस स्थानक. समोर फलाट आहेत, 1 2 3 4 5 6 असे पूर्ण अर्धा गोलाकृती. तिकडे 2-3 गाड्या ऑलरेडी लागल्या आहेत, त्यामुळे गाडी आपली साईडला थांबवली. आणि बघू शकता जेवढी गाडी पॅक झाली होती ती मागे गांधी चौकला रिकामी झाली आणि पुन्हा एकदा बस स्टँडला न लागताच बस पूर्णपणे पॅक. पॅक म्हणजे बऱ्यापैकी प्रवासी वर्ग आहेत. एसटी महामंडळाच्या ज्या योजना आहेत, महिलांसाठी 50% तिकीट प्रवास किंवा ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास, तर या सवलती नेमक्या कोणत्या भागात जास्त होतात, तर स्पेशली या मराठवाडा भागामध्ये. माणसाचं वय असतं 60, पण दाखवताना काय दाखवणार, 80 दाखवणार.
80 वर्षाची व्यक्ती एसटीने प्रवास करेल का आताच्या दिवसांमध्ये? माझ्या बाजूला जे बसले होते पूर्ण कुटुंब, ते लातूरला उतरले, जाणार आता अंबाजोगाई. सोलापूरसाठी अजून आपल्याला 125 किलोमीटरचा प्रवास गाठायचा आहे आणि मार्ग सेमच आहे, औसा, उजनी, तुळजापूर आणि घाट उतरत सोलापूर. औसा गेला की मग आपली गाडी जेवायला थांबणार, जेवायला. मी काही जेवणार तर नाही, डायरेक्ट सोलापूरला काय ते खाईन. आता थोडा म्हणलं फराळी चिवडा खाऊन घेतो, कारण उजनीला गेल्यावर मला तिकडची सुप्रसिद्ध गोष्ट खायची आहे. कोणती असेल तिकडे गेलं सांगतो.
उघडा दरवाजा. चला उजनी. पुढं हॉटेलला थांबते, हा पुढं हॉटेलला थांबते, हॉटेलला.
उजनीला येऊन आपली बस थांबली जेवणासाठी. हॉटेल सह्याद्री, एसटी महामंडळाचा अधिकृत बस थांबा या ठिकाणी. वाजले दुपारचे 2. जेवणासाठी मी सोलापूरला जाणार. उजनीला गाडी थांबली आणि उजनीची बासुंदी नाही खाली असं मात्र कधीच होणार नाही. जेव्हा जेव्हा येतो तेव्हा उजनीची बासुंदी फिक्स. 30 रुपये ग्लास आहे आणि नुकतीच बनवली फ्रेश. आणि बघू शकता एकदम जाड जाड. वा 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 वा. बासुंदी खायची तर ती उजनीचीच. आपल्या मावशी देखील जेवतात, घरून आणलंय जेवण. काय आणलंय मावशी? चपाती भाजी. अरे वा वा. बासुंदी खायची का तुम्हाला? खावा की थोडं थोडं, मस्त फ्रेश आहे. घरून जेवण आणणं ना सगळ्यात बेस्ट ऑप्शन. आता आम्ही कसं डायरेक्ट आलोय निजामाबादवरून, तिकडे कोण जेवण देणार. सकाळी पोटभर नाश्ता केला आणि पुढे मग थोडंफार खाल्लं. आता उजनीची बासुंदी आणि मग सोलापूरला मस्तपैकी गावरान पोटभर जेवणार. उजनीची बासुंदी खाऊन चांगली झोपच काढली. तुळजापूर आले, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीला नमस्कार केला आणि सोलापूरसाठी रवाना झालो.
जागा हाय हाय मध्ये गॅप हाय. लांब ना घ्या, लांब ना घ्या.
<laughs> लांब या.
लेफ्ट मारून आणि फुल राईट मारा.
या ए सोन्या.
ए दादा.
Welcome to Solapur जिल्हा. सोलापूर जिल्ह्याचे सोलापूर CBS. बरोबर दुपारी 4 वाजून 10 मिनिटांनी आपली बस पोहोचली सोलापूरला आणि इथे येऊन 325 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झाला निजामाबाद ते सोलापूर. हे सर्व पॉईंट आपण कव्हर केले. सोलापूर नंतर गाडी जाणार मोहोळ, मोहोळ पंढरपूर. एकूण प्रवासी अंतर 80 किलोमीटर. एकंदरीत निजामाबाद ते सोलापूर आपण 8.5 तासांमध्ये प्रवास केला. किती? 8.5 तासांमध्ये. जेवणासाठी मी समोर आलो आहे बस स्टँडच्या अगदी समोर सिद्धनाथ हॉटेलमध्ये आणि घेतली आहे मस्तपैकी व्हेज शुद्ध शाकाहारी थाळी. पाहू शकता किती सारे मेनू आले आहेत. चपाती, बॉबी, ताक, गोड शिरा, डाळ म्हणजे वरण, भाजी, झुणका, भेंडीची सुकी भाजी, लोणचं, शेंगा चटणी आणि भात देखील येणार. या जेवणामध्ये फक्त चपाती, भाजी, वरण भात या चार गोष्टी अनलिमिटेड, किती खा, बाकी सर्व एक्स्ट्रा घेतलं तर 10 रुपये. बरं आहे ना, वरण भात, भाजी, चपाती किती पण खा, अनलिमिटेड आहे. फक्त बाकीचे इतर पदार्थ घेतले 10 रुपये एक्स्ट्रा चार्जेस. आणि याची किंमत आहे प्रति थाळी 80 रुपये. आणि चवीचं बोलायचं झालं तर बाबा नंबर 1. हा काय जेवण होतं राव, 80 रुपयामध्ये अनलिमिटेड जेवण, भात, डाळ, चपाती, भाजी. 4 चपात्या खाल्या अशा मोठ्या मोठ्या आणि भात मात्र पोट भरून घेतला. तुम्ही कधी आला तर आवर्जून ट्राय करा. कोणतं ठिकाण? सिद्धनाथ हॉटेल, पंढरपूर निजामाबाद. हा संपूर्ण आंतरराज्य प्रवास तुम्हाला कसा वाटला नक्की नक्की कमेंट करा. मी तर केला फक्त निजामाबाद ते सोलापूर, पण गाडी आपली गेली 80 किलोमीटर पुढे पंढरपूरला. आता इथून माझा परतीचा प्रवास होणार ते मुंबईकडे. एसटी बसने गेलो असतो, पुण्यापर्यंत गेलो असतो, त्याच्या पुढे नाही, कारण 12 नंतर पास ग्राह्य धरला जाणार नाही. इथून रात्रीची ट्रेन आहे 8:40 हॉस्पिटल ट्रेन. त्या ट्रेनमधून जे जनरलने प्रवास करतात त्यांना एक मानाचा मुजरा, कारण ही ट्रेन शाण्या माणसासाठी प्रवास करणारी अजिबात नाही, स्पेशली जनरल डब्यातून. पण तुमचा लाडका भूषण गावडे मात्र नेहमी प्रवास करतो मुंबई ते पुणे किंवा सोलापूर ते ठाणे. चला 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 चला, आता मंडळी भेटूया नवीन एका स्पेशल जर्नीमध्ये, आमच्या कोकणातल्या आमच्या गोव्याच्या स्पेशल जर्नीमध्ये. पण त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, भूषण गावडेसोबत प्रवास पाहायचा आहे ना, मग व्हिडिओला नक्की लाईक करा, सर्वांना शेअर करा आणि ज्यांनी पहिल्यांदा भेट दिली असेल त्यांनी तर सबस्क्राईब करा. भेटूया मंडळी आता पुढच्या एका नवीन स्पेशल जर्नीमध्ये. तोपर्यंत भूषण गावडेसोबत प्रवास पहा आणि त्याच्यासोबत प्रवास करा.